श्री स्वामी समर्थ. या वेळेत devpuja केल्याने पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही. नंबर 1, देवपूजेची प्रथम योग्य वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त आहे. पहाटे 3 ते 5 पर्यंत ही वेळ असते. नंबर 2, संध्याकाळी देवाला फुले अर्पण करू नयेत. नंबर 3, दुपारी 12 ते 3 या वेळेत devpuja करू नये. नमस्कार मित्रांनो, हिंदू धर्मात देवीदेवतांची पूजा दररोज केली जाते, मग ते घर असो किंवा मंदिरात. उपासनेने मनाला शांती तर मिळतेच, शिवाय जीवनात मंगलमयता येते आणि देवाचा आशीर्वादही प्राप्त होतो. पण पूजेचे पूर्ण फळ तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही योग्य वेळी आणि नियमाने पूजा कराल. चुकीच्या वेळी पूजा केल्यास देवी देवता नाराज होतात आणि अशा स्थितीत पूजा अपूर्ण मानली जाते. शास्त्रांमध्ये उपासनेशी संबंधित अनेक नियम सांगण्यात आले आहेत, ज्यांचे पालन करणे आवश्यक आहे. म्हणूनच जाणून घ्या, पूजेसाठी योग्य वेळ कोणती. योग्य वेळी पूजा करा. तुम्ही तुमच्या घरी नियमितपणे पूजा करा. सुख आणि समृद्धीसाठी देवाला प्रार्थना करा. पण देव तुमची पूजा तेव्हाच स्वीकारेल जेव्हा पूजा योग्य वेळी होईल. म्हणूनच हिंदू धर्मात उपासनेसाठी वेळा निश्चित केल्या आहेत. यावेळी पूजा चुकुनही करू नका. शास्त्रानुसार दुपारी पूजा करू नये. हा काळ पूजेसाठी वर्ज्य मानला जातो. यावेळी केलेली पूजा देव स्वीकारत नाही. त्यामुळे दुपारी 12 ते 3 या वेळेत 12 ते 3 वाजेपर्यंत पूजा करू नये. या वेळेसाठी पूजेचे फळ मिळत नाही. devpuja उभ्याने करायची की बसून? आजही अनेक लोक उभे राहून देवी देवतांची पूजा करतात. धार्मिक नियमांनुसार उभे राहून पूजा करू नये. देवघरासमोर आसन मांडून त्यावर मांडी घालून बसावे आणि शांत चित्ताने पूजेत मन गुंतवून देवाचे स्तोत्रपठण करत पूजा करावी. 3. उभ्याने devpuja केल्यास काय होते? उभे राहून devpuja करणे अयोग्य मानले जाते. त्यामागे मुख्यतः शास्त्रीय कारणे आहेत, जसे की देवघरातील मूर्ती, निरांजन, दिवा यांचा वापर करताना जर कोणाचा धक्का लागला आणि हातातील मूर्ती, वस्तू जमिनीवर पडल्या, भंग पावल्या तर आपल्या श्रद्धेलाही धक्का बसतो. मनात शंका कुशंका येतात.
देवाची आरती करताना हातात तामण असेल किंवा दिवा असेल आणि अचानक तोल गेला तर ते जमिनीवर पडू शकते. कापडी सामान असेल तर वस्तू पेट घेऊ शकते. हे अपघात टाळण्यासाठी devpuja ही बसूनच करावी. संध्याकाळी देवाला फुले अर्पण करू नयेत. शास्त्रानुसार देवाला फुले खूप प्रिय असतात. अशा वेळी लोक ताजी फुले तोडून देवाला अर्पण करतात. असे केल्याने देव प्रसन्न होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. परंतु संध्याकाळच्या पूजेच्या वेळी देवाला फुले अर्पण करणे टाळावे. शास्त्रानुसार संध्याकाळी फुले तोडणे शुभ मानले जात नाही. असे केल्याने जीवनात वाईट परिणाम होऊ शकतात. दुसरीकडे जर तुम्ही आरती करत असाल तर त्यानंतर पूजा करू नका. असे मानले जाते की पूजेच्या शेवटी आरती केली जाते आणि त्यानंतर देव झोपी जातात. मासिक पाळी सुरू असताना महिलांनी कधीही devpuja करू नये. या काळात देवळात जाऊन देवाची पूजा करू नका आणि घरात पूजा करू नका. याचसोबत देवी देवतांच्या मूर्ती, पवित्र वृक्ष, वनस्पती आणि पूजा साहित्याला देखील मासिक पाळीच्या काळात हात लावू नका. घरात सुतक आणि पाटाळ बसवलेले असतानाही पूजा करू नका. म्हणजे नवजात बालकाचा जन्म झाला किंवा घरी कोणी मरण पावले तर अशा वेळी पूजा करणे शुभ मानले जात नाही. यासोबतच ग्रहण वगैरे काळात पूजा करू नये, परंतु या काळात तुम्ही देवाचे ध्यान करू शकता आणि मंत्रांचा जप देखील करू शकता. उपासनेची योग्य वेळ कोणती? ज्योतिषशास्त्रानुसार तुम्ही दिवसभरात 5 वेळा devpuja करू शकता. यासाठी धर्मग्रंथात वेळही निश्चित करण्यात आली आहे. या वेळेचे अनुसरण करून तुम्ही तुमच्या श्रद्धेनुसार दिवसातून एकदा, दोनदा किंवा 5 वेळा सुद्धा devpuja करू शकता. प्रथम पूजेची वेळ ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:30 ते 5 पर्यंत. दुसरी पूजा सकाळी 9 वाजेपर्यंत. मध्यान्ह पूजा दुपारी 12 वाजेपर्यंत. संध्याकाळची पूजा 4:30 ते 6 वाजेपर्यंत आणि शयनपूजा रात्री 9:30 पर्यंत. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.